कीर्तनाकडे वळतो. विठ्ठल विठ्ठल. दरवर्षी कार्यक्रम मध्ये असायचा, यावर्षी महाराजांनी जाणून बुजून मला मागणी करता पाठवलेलं आहे की मध्ये हा बोलतो, शेवटी काय बोंब पाडतो बरं पाहू. आज मागणी भगवंताकडे मागायचं, देवाकडे काय मागायचं? संसारात माणूस काय मागतो, परमार्थात काय मागायला पाहिजे, देवाकडे काय मागतो, काय मागलं पाहिजे, आपली डिमांड काय, भगवंत देतो काय? सर्वप्रथम या चिंतनाला, या कीर्तनाला सुरुवात करण्या अगोदर 14 फेब्रुवारी रोजी जो काही भ्याड हल्ला पाकिस्तानाने भारतावरती केला, त्या 44 वाघांपैकी एक वाघ मलकापूरचाही आहे. आणि आजतागायत भारतानं 45 जवान त्या ठिकाणी गमावलेले आहेत. भारत मातेच्या स्वातंत्र्य वेदीवरती आपल्या रक्तांचा अभिषेक देऊन, आपल्या प्राणांची ज्योत त्या ठिकाणी लावून, आपलं जीवन समर्पित करून भारत मातेच्या चरणी हे तिचे सगळे लेकरं समर्पित भावानं या ठिकाणी मुक्त झालेले आहेत. आपल्या गावातील शहीद संजयजी राजपूत, लोणार सरोवरामध्ये आम्ही कीर्तनाला गेलो, त्या परिसरामध्ये भारत राठोड नावाची एक व्यक्ती आहे, जे नितीन राठोड आहेत ते त्यांचे सख्खे चुलत भाऊ आहेत. महाराष्ट्रानं हे दोन वाघ त्या भ्याड हल्ल्यामध्ये गमावलेले आहेत. या सगळ्या जवानांच्या चरणी सहानुभूती नव्हे नव्हे, माझ्या संपूर्ण कीर्तनाचं पुण्य मी त्यांच्या चरणी समर्पित करून या चिंतनाकडे वळणार आहे. मायबाप, फरिश्तों को नहीं मिलता यह वो जज्बा है इंसानी, फरिश्तों को नहीं मिलता यह वो जज्बा है इंसानी, जिनके किस्मत में होता है वह देते हैं कुर्बानी. ते बलिदान व्यर्थ न हो बलिदान तयांचे, व्यर्थ न हो बलिदान. त्याची झळ आम्हाला माहित नाही. ज्यांनी आपला बाप, ज्यांनी मुलगा, ज्यांनी भाऊ, ज्यांनी पती गमावला, त्यांना माहिती त्यांनी काय गमावलेलं आहे. मी 2 घंटे तुम्हाला इमोशनल करू शकतो, संवेदना निर्माण करू शकतो, पण ती यातना जी आहे ती फक्त त्याच कुटुंबांना माहित आहे. मी इतकंच सांगेल, 14 फेब्रुवारी होता, भिगो कर वर्दी खून में कहानी दे गए अपनी, भिगो कर वर्दी खून में कहानी दे गए अपनी, मोहब्बत मुल्क की निशानी दे गए अपनी. हम मनाते रहे व्हॅलेंटाइन डे यहाँ, वहां कश्मीर में सैनिक जवानी दे गए अपने. 14 फेब्रुवारी याच दिवशी इंग्रजांनी भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांना फाशीची शिक्षा सुनावली होती. निकाल त्या दिवशी लागला होता. 14 फेब्रुवारी याच दिवशी पाकिस्ताननं भ्याड हल्ला केला.
आणि मला खात्री आहे की जे सुज्ञ भारतीय नागरिक आहे ते पुढच्या वर्षापासून 14 फेब्रुवारी अजिबात साजरा करणार नाहीत. जर तुम्ही 14 फेब्रुवारी साजरा करत असाल तर तुम्हाला या शहीदांची शपथ आहे. प्रेम व्यक्त करण्याकरता एकच दिवस नाही 14 फेब्रुवारी. प्रेम तर वर्षभर माणूस व्यक्त करू शकतो. आणि खरं सांगू का, प्रेम बोलताच येत नाही. जो "I love you, I love you" म्हणतो ना, समजाव काहीतरी काळं गोर आहे. प्रेमाला परिभाषाच नाही, प्रेमाला शब्द नाही, प्रेम व्यक्त करता येत नाही, प्रेम सांगताच येत नाही. प्रेमाच्या गोष्टी या चतुर लोकांच्या गोष्टी आहेत. प्रेम नव्हे दाविता बोलिता, अनुभव चित्ता चित्त जाणे. प्रेम हे देवा घरचे देणे. प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेमाविन नाही समाधान. महाराज म्हणतात, एका जनार्दनी प्रेम अति गोड, पण ते जीव आणि शिवाचं असावं, गुरु आणि शिष्याचं असावं, माय आणि लेकराचं असावं, नवरा आणि बायकोचं लग्नानंतरचं असावं. या धर्मामध्ये लग्नानंतर प्रेम संकल्पना आहे, लग्नाच्या आधी नाही. विठ्ठल विठ्ठल. तुम भूल न जाना उनको, इसलिए सुनाई कहानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी. जाता जाता फक्त मी इतकंच सांगेल, माझ्या लाडक्या पंतप्रधानांना मी इथून आवाहन करेल, रोज करतोय, आजही करेल, की मोदी सरकारला विनंती, हात जोडून विनंती आहे साहेबांना की साहेब, राम मंदिर अजून 10 वर्ष नाही झालं तरी चालेल, बुलेट ट्रेन भारतात नाही आली तरी चालेल, देशाचा विकास अजून 10 वर्ष नाही झाला तरी चालेल, पण एकदा पाकिस्तानचं कंबरडं मोडा. किती दिवस चालू देणार आहे जान देव ना, जान देव ना, जान देव ना? अपने गली में तो तकलीफ नहीं, जान देव ना. अरे किती दिवस जान देव ना? महात्मा गांधी म्हणायचे बा, एका गालात मारला की दुसरा गाल पुढे करायचा. अरे पण माणसाला दोनच गाल असतात ना. पहिली थाप मारली, संसदेवर हल्ला केला. दुसरी थाप मारली, मुंबईचा 26/11चा अटॅक झाला. झाले ना दोन गाल. आता किती दिवस जान देव ना? एकदा आरपार झालंच पाहिजे. एकच विनंती करेल की बहुत हो चुका मोदी जी कि मौन तुम्हारे खलते हैं. बहुत हो चुका मोदी जी कि मौन तुम्हारे खलते हैं, रोज सैनिकों के शव देखकर दिल हमारे जलते हैं. अब की बार झटका दे ही दो, अब की बार झटका दे ही दो, जो कश्मीर की बात करे लाल किले पे लटका दो. हे फक्त सरकारचंच काम नाहीये, आपल्याही काही जबाबदारी आहे. देशाबद्दल आपल्याही काहीतरी जबाबदारी आहे. हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या रे. थोडस तरी भान राहिलं पाहिजे की आपण या देशाचे जबाबदार नागरिक आहोत. आपण देशासाठी काय करतो याचं भान आपल्यालाही पाहिजे.
आपण मनाला वाटेल तसं वागायचं आणि दुसऱ्याकडून राष्ट्रभक्तीची आणि देशभक्तीची अपेक्षा करायची. बलिदान फक्त सैनिकांनीच करायचं आणि आपण फक्त काहीच करायचं नाही, त्याच्यामध्ये फक्त मेणबत्त्या पेटवायच्या. या देशाला सगळ्यात मोठा रोग कोणता आहे सांगू का? होळीची बोंब 3 दिवस राहते या देशात. पुन्हा समून सारखं होतं, जैसे थे, नंतर काही फरक पडत नाही. हे 3, 4, 8, 15 दिवस चालेल, नंतर पुन्हा तुम्ही विसरून जाल, आम्ही विसरून जाऊ. आम्हालाही माहिती आहे, थोडंफार बोललं की आमचं कीर्तन थोडंसं चांगलं येऊन जातं, तुम्ही टाळ्या वाजून मोकळे होतात. इलेक्शन आलं की 500 रुपये घेऊन तुम्ही मतदान करतात. हे जोपर्यंत बंद होत नाही तोपर्यंत राष्ट्रभक्ती, देशभक्ती अंतःकरणात, रक्तात जोपर्यंत ती उतरत नाही, खरे देशभक्त तर हेच आहे ज्यांनी आपल्या जीवनाची संपूर्ण आहुती भारत मातेच्या या चरणवेदीवरती समर्पित केली. ही आदरांजली, ही शब्दांची सुमनांजली, ही त्यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करून, त्यांच्या चरणावरती साष्टांग प्रणिपात करून, त्यांना दंडवत करून या चिंतनाकडे वळूया. विठ्ठल विठ्ठल. कीर्तनाला सुरुवात होण्या अगोदरच मला जीवन महाराजांनी काही सूचना दिल्या होत्या की महाराज, दरवर्षी आपण या सोहळ्यामध्ये तालुकास्तरीय हा कार्यक्रम असल्या कारणामुळे सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक, राजकीय, पारमार्थिक क्षेत्रामध्ये मोलाचं योगदान देणाऱ्या संपूर्ण जिल्हाभरातून दोन व्यक्तींची निवड त्या ठिकाणी केल्या जाते. एक सेवाभावी पुरस्कार म्हणून दरवर्षी श्री संत गजानन महाराज समितीच्या वतीनं, या सोहळ्याच्या वतीनं दरवर्षी तो सोहळा, तो पुरस्कार त्या ठिकाणी दिला जातो. आणि यावर्षी धार्मिक क्षेत्रामध्ये, आध्यात्मिक क्षेत्रामध्ये त्या पुरस्काराचं पवित्र असं त्या ठिकाणी मायबापू जे काही नामकरण झालेलं आहे, त्या दोन भाग्यवान व्यक्ती, त्या कर्तृत्ववान व्यक्ती ज्यांनी आपल्या कर्तृत्वाचा सुगंध संपूर्ण जिल्हाभर नव्हे महाराष्ट्रभर त्या ठिकाणी दरवळत ठेवला, असे असणारे धार्मिक क्षेत्रातले माझे गुरुवर्य श्री हरिभक्तीपरायण मुक्ताईचे फडकरी, मुक्ताईचे पुजारी, मुक्ताईचे निष्ठावंत कृपापात्र वारकरी, निष्काम कर्मयोगी निष्ठावंत वारकरी रवींद्रजी महाराज हरणे, हरणे बाबांना तो एक पुरस्कार, सेवाभावी पुरस्कार या समितीच्या मार्फत, या सोहळ्याच्या मार्फत प्रदान करण्यात आलेला आहे. परमार्थ हा अर्थावरती चालत असतो आणि म्हणून या क्षेत्रामध्ये निस्पृहपणे झटणारे दातृत्वान दात्यांची या क्षेत्राला, या परमार्थाला नेहमी त्या ठिकाणी गरज भासते. जेथ जेथ संपत्ती आणि दया, ज्ञानोबाराय सांगतात त्या उक्तीप्रमाणे संपत्ती आणि दया, श्रीमंती आणि त्या ठिकाणी असणारा परमार्थ, या गोष्टीतून वारकरी संप्रदायाची नितांत सेवा करणारे, वारकरी संप्रदायाच्या वारकऱ्यांची निष्ठावंत त्या ठिकाणी पण वारीमध्ये काळजी घेणारे, वारकरी संप्रदायाच्या प्रचार प्रसारामध्ये दातृत्वाने खूप मोठा हातभार लावणारे श्री हरिभक्तीपरायण नरुभाऊ नारखेडे यांना त्या ठिकाणी सेवाभावी पुरस्कार हे दुसरं नाव त्या ठिकाणी डिक्लेअर करण्यात आलं.
मायबाप, आणि खरं सांगू का, पैसे देऊन आदर्श शिक्षक पुरस्कार देणारे भरपूर आहेत. पैसे देऊन बऱ्याच गोष्टी पुरस्कार मिळवल्या जातात, पण या मंडपात जो काही सन्मान आहे, या मंडपात जो काही सत्कार आहे, त्याच्यामध्ये वशिलाही नाही, त्याच्यात पैसेही नाही, तोंड पाहून तर अजिबात नाही. ज्यांनी कर्तृत्व केलं त्या कर्तृत्वाचा हा सन्मान आहे आणि हे दोघी नावं त्या सन्मानाला अतिशय योग्यपणे पात्र आहेत. टाळ्या तर तुम्ही असे वाजवतायत की सगळं सगळं देशाचं टेन्शन तुमच्यावरतीच आहे. की उद्या 370 काश्मीर हद्दीमधून 35 हे कलम हटवल्या जाते, तर त्याचा सगळा त्रास काय का बोदवडवासिनावरतीच आहे. अरे काय टाळ्या वाजवता, तसं फ्रॅक्चर व्हायची भीती वाटते तुम्हाला. तुमचं काही बरं वाईट झालं तर मी जबाबदार आहे, काही फरक पडणार नाही. असा टाळ्या वाजल्या पाहिजे शेगावपर्यंत बाबांना त्या ठिकाणी ऐकायला गेलं पाहिजे की बोदवडला माझ्या नावाचा या ठिकाणी गजर होतोय. समर्थ सद्गुरु गजानन महाराज की. धन्यवाद. मागच्या तर त्या भानगडीत पडत नाही. काय घेणं नाही, कुठे महाराज एवढी नजर जाणार. विठाला विठाला. वारकरी संप्रदायातले सगळ्यात वयोवृद्ध संत नामदेवराय. ज्या नामदेवरायांच्या संगतीचा लढा परमेश्वराला लागावा याच्यात नवल नाही. ज्यांनी सर्व संघ परित्याग केलेला अशा ज्ञानोबारायांना ज्यांचा लढा लागावा त्या नामदेवरायांचा भगवंताचे लढीवाळ भक्त नामदेवरायांची ही मागणी आहे. संत देवाकडे कधीच काही मागत नाही, जे मागतात ते संत नाही. तुलसी कर कर करतल करना करे, जिस दिन करतल कर करे उस दिन मरण भले. भिक्षापात्र अवलंबी नाही, काही मागणे आम्हानुचित. संत सांगता आम्ही कधी मागत नाही, जे मागतात ते संत नाही. संत देवाकडे कधीच काही मागत नाही आणि देवाकडे माणसाने मागूच नाही. का मागू नये त्याचं कारण आहे, चिंटी के पैरों में घुंगरू बजते उसकी आवाज अल्लाह सुनता है. मुंगी किती बारीक, तिचे पाय किती बारीक, ते घुंगरू किती बारीक, ते घुंगरांचा आवाज किती बारीक आणि एवढा बारीक आवाज ऐकायला त्याचे कान किती बारीक असतील. मुंगीच्या पावलातल्या घुंगरांचा आवाज जर त्याला ऐकायला जातो तर कीर्तनात बसून तुम्ही गप्पा मारता त्याला ऐकायला जात नसेल का? न सांगता तुम्हाकडो येते अंतर. त्याला न सांगता सगळ्या गोष्टी जर कळतात तर आपण त्याच्याकडे मागून स्वतःची किंमत का कमी करून घ्यावी? संत देवाकडे कधीच काही मागत नाही आणि देव प्रपंचातलं माणसाला काहीच देत नाही. विठ्ठल विठ्ठल.
प्रपंचाचा विचार केला तर ते न बोललेलंच बरं आहे. सध्या बदल भरपूर झाला, डेव्हलप भरपूर झालं. 21st सेंचुरीमध्ये कम्प्युटर युगामध्ये इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीने प्रगती खूप केली. काय प्रगती झाली? पूर्वी जर कपडे फाटले तर लोकांना असं वाटायचं, मायला वाटायची माझ्या लेकराची प्रतिष्ठा जाईल, बापाला वाटायचं माझं पोरगं कपडे फाटलेलं घालतं म्हणून आपली किंमत कमी होईल. पूर्वी फाटलेले कपडे जर असले तर माय त्याला बारीक रफो करून द्यायची. आता जितके कपडे फाटलेले तेवढी प्रतिष्ठा वाढलेली अशी लोकांची धारणा आहे. चांगली पॅन्ट 1000 रुपयाला आहे, फाटलेली पॅन्ट 2000 रुपयाला आहे. तर फाटलेल्या पॅन्टीचं पोरगं जर असलं तर माय कौतुकानं सांगते, ते गुडघ्यावर पॅन्ट जे फाटेल ना ते पोरगं आपलंच. ती इतक्या कौतुकानं सांगते की जशी आताच लढाई येऊन आलं तिथे तलवार लागली आणि पॅन्ट फाटली त्याची. डेव्हलप झाली, प्रापंचिक झाली, पारमार्थिक मात्र त्या ठिकाणी अधोगतीच आमची पाहायला मिळते. संतांची मागणी त्या अनुषंगाने नाहीये. युग बदलला असेल, काळ बदलला असेल, परिस्थिती बदलली असेल, सगळ्या गोष्टी बदलल्या, पण संतांची मागणी बदलली नाही. मग ते त्रेतायुग असो, त्रेता असो, द्वापार असो की कली असो, संतांची मागणी बदलत नाही. त्रेतायुग असलं तर त्या ठिकाणी भगवान परमात्म्याच्या जवळ संतांची एकच मागणी. त्रेतायुगामध्ये भगवान त्या ठिकाणी नरसिंह म्हणून अवतीर्ण झाले आणि नामदेवराय सांगतात, मी तेव्हा प्रल्हाद म्हणून तुझ्याकडे आलो होतो, कारण मी चौयुगाचा भक्त नामा उभा कीर्तनी.
पाठीमागे डोळे झाकून उभी ती जगी, पाठीमागे डोळे झाकून उभी ती जगी.
चौयुगाचा भक्त नामा उभा कीर्तनी.
पाठीमागे डोळे झाकून उभी ती जगी, पाठीमागे डोळे झाकून उभी ती जगी.
त्रेता, त्रेता, द्वापार, कली चार युगामध्ये जेवढे देवाचे अवतार, नामदेवराय सांगता मी तुझ्या बरोबरच आहे, मी तुला सोडून जात नाही. ज्यावेळेस तुम्ही नरसिंहा झाले त्यावेळेस मी प्रल्हाद होतो. बापानं पोराला मारण्याकरता 11 प्रयोग केले. जगातलं हे पहिलं उदाहरण आहे. आतापर्यंत पोरांनी बापाला मारण्याकरता नवीन नवीन हातखंडे वापरले, तो विषय वेगळा आहे. पण पुराणामध्ये अशी कथा आहे की पोराला मारण्याकरता बापानं 11 प्रयोग केले, त्याचं नाव हिरण्यकश्यप. 11 प्रयोग लेकराला मारण्याकरता. डोंगराच्या कडेवरतून पोटच्या पोराला खाली फेकून दिलं, पण जाको राखे साय्या मार सके न कोई, बाल न बाका होई जब सारा जग बैरी होई. देव तारी त्याला, पण जो हातोपायी मरी त्याले देव काय करी. तुका म्हणे बुडे बांधोनी दगड, तेथे काय कोळ धावायाचे, तेथे काय कोळ धावायाचे,
तेथे कोळ
तुका म्हणे बुडे बांधोनी दगड.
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 तेथे काय कोड धावयाचे.
तेथे काय कोड धावयाची.
ओ तेथे काय कोड धावयाची.
धावयाची.
तेथे काय कोड धावयाची.
तुका म्हणे बुडे बांधोनी दगड, तेथे काय कोड धावयाचे. तुकोबाराय धरणेकरला सांगताय, बहुता छंदाचे बहु असे जन, नये वाटू मन त्यांच्या सवे. वाईट लोक तेव्हाही होते, आताही आहेत. अयोध्येमध्ये सगळे लोक चांगले होते, पण एक नालायक होताच की नाही? सगळे चांगले झाले असं कधीच होणार नाही, सगळे वाईट झालं असं कधीच होणार नाही. लंकेमध्ये सगळे वाईट आहे, पण एक चांगला होताच की नाही? कौरवांमध्ये सगळे नालायक होते, पण एक चांगला होताच की नाही? तसं अयोध्येमध्ये सगळे चांगले होते, पण एक वाईट होताच. चांगल्या वाईटाचं मिश्रण नेहमी राहणारच आहे, ते बदलणार नाही. 60 40 70 30 80 20 असंच प्रमाण राहणार आहे, ते बदलणार नाही. सीतेसारख्या पतिव्रतेला नाव ठेवणारे तेव्हाही होते, आताही हे. फरक फक्त इतका आहे की ते संख्येनं सध्या वाढले. तेव्हा एकटाच होता, सध्या संख्या वाढली, इतकीच आहे. तुकोबारायांना त्रास देणारे मंबाजी तेव्हाही होते, पण सध्याही आहे. इतका मोठा चांगला सप्ताह झाला, पण किडे पाळणारे राहणारच आहेत. दरवर्षी एवढा सप्ताह होतो, मग पैसे कुठे जातात? अरे, एवढं मोठं मंदिराचं काम होत आहे. मला अन्य भाऊ म्हणले की महाराज, आम्ही एक रुपया कोणाच्या दारी मागायला जात नाही. जे असलं ते जागेवरती, जे असलं ते इथे लोक देतात. तालुकाभरातून सत्कार्य सहकार्य होतं, त्याच्यातून हे कार्य सुरू आहे. मंदिराचं काम अपूर्ण काय? सगळ्या ठिकाणी या विषय राहणारच आहेत, चालूच राहणार आहेत ते. आपल्याला फक्त तोंड देता आलं पाहिजे, शंकेचं निरसन करता आलं पाहिजे. एक लक्षात ठेवा, सद्बुद्धी म्हणे नाही धाकुटी. ज्ञानोबाराय सांगतात, चांगलं काम करत राहा. खारीनं चांगलं काम केलं, छोटंसं काम होतं, नुसती अंगाला वाळू लावायची, त्या फटीमध्ये आणून झटकायची, देवाच्या लक्षात आलंच की नाही? काम कितीही कमी असलं, पण सत्कर्म किती क्षुल्लक असू द्या, त्याची दखल परमात्मा घेतल्याशिवाय राहत नाही. मीडियावाले घेणार नाही, समाज घेणार नाही, लोक घेणार नाही, प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया, कोणतीच मीडिया घेणार नाही, पण परमात्मा मात्र त्या सत्कर्माची दखल घेतल्याशिवाय राहत नाही. चांगलं काम चालूच राहणार आहे, वाईट त्या ठिकाणी नाव ठेवायला ते सुरूच राहणार आहे, याच्यात बदल होणार नाही. हिरण्यकश्यपू 11 प्रयोग केले, शेवटी प्रल्हाद वाचलेच. शेवटी बाप चिडला, म्हणजे सांग तुझा परमात्मा कुठे? यहाँ वहाँ जहाँ तहाँ मत पूछो कहा कहा, कण कण में भगवान. देव सगळ्या ठिकाणी. मग खांबावर लात मारली, खस्ता खांबावर लात मारली दुर्जने.